नमस्कार. अ, आपला सर्वांचा पहिला दिवस आणि आत्ताचा दिवस याच्यामधला जर फरक आपण बघितला तर परमेश्वर साहेब तसेच आपण सर्वजण या ठिकाणी पहिला दिवस आणि आजचा दिवस खूप जमीन आसमानचा फरक आहे. सांगायचं याच्यामुळंच आठवलं मला की गेल्या वेळेस सर आपल्याला बोलले की आपण देखील पाच वाजेपर्यंत बसून एक व्यवस्थित आणखी जास्त वेळ दिला पाहिजे. सांगायचं तात्पर्य एवढंच की आपण प्रत्येकाचा टाईम प्रत्येकाच्या टायमानुसार क्लास करतो, परंतु सरांनी आपल्यासाठी जो वेळ दिलेला आहे, अगदी ते नाशिकवरून येतात आणि आपल्यामधील जे भाषण कला आहे ती विकसित व्हावी याच्यासाठी खूप कष्ट घेतात. त्यासाठी मी सरांना धन्यवाद देतो. कारण भाषण कला ही अशी कला आहे, माझा वैयक्तिक अनुभव आहे की प्रत्येक व्यक्ती हा दुसऱ्याला आपल्यापेक्षा जास्त भाषण येऊ नये किंवा दुसऱ्याला जास्त बोलता येऊ नये याचा प्रयत्न करत असतो. ही प्रत्येकाची नैसर्गिक वृत्ती आहे. परंतु सरांना मी धन्यवाद देतो की त्यांनी अगदी मनापासून आपल्याला वेळ देऊन आणि आपल्यापेक्षा जास्त त्यांना या ठिकाणी आपण भाषण शिकावं अशी त्यांची इच्छा आहे. गेल्या वेळेस ते स्वतः बोलले की आपण पाच वाजेपर्यंत बसलं पाहिजे, पण आपण बघतो की आपण आपल्या आपल्या वेळेनुसार या ठिकाणी कल्टी मारत असतो आणि काम करत असतो. तर सरांना या आपल्या सर्वांच्या यशाबद्दल मी धन्यवाद देतो. आजचा जो विषय मला दिलेला आहे तो पोलीस खातं, त्याविषयी बोलतो. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, सर्वश्रेष्ठ आणि महान अशी घटना लिहिणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्रियांच्या उद्धारासाठी तसेच स्त्रियांच्या शिक्षणासाठी आणि आपल्याला सत्याचा मार्ग दाखवणारे सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक आणि आपल्या राज्यामध्ये गोरगरीब कष्टकरी यांनी देखील आपल्या बरोबरीने काम करावं यासाठी समतेचा मार्ग आपल्या राज्यामध्ये अवलंबणारे राजर्षी शाहू महाराज, तसेच शिक्षणाची गंगा खेडोपाडी व्हावी यासाठी शिक्षणाची कास धरणारे कर्मवीर भाऊराव पाटील यांना वंदन करतो. आजचा जो विषय आहे तो पोलीस. आपण सर्वांनी बघितलं, ज्या खात्याचा ज्या विषयाचा इतिहास असा प्राचीन आहे आणि वर्तमान वर्तमान सेवाभावी आहे आणि भविष्यकाळ देखील खूप आवश्यकतापूर्ण आहे असं खातं म्हणजे पोलीस खातं. आपल्या देशामध्ये बरेचसे खाते आहेत, सार्वजनिक खाते, परंतु त्या खात्यामध्ये सर्वात जास्त जर काम करणारं कुठलं खातं असेल तर ते म्हणजे पोलीस खातं. आपण बघितलं की सर्व खात्यामध्ये कामकाजाची पद्धत वेगळी आहे आणि पोलीस खात्यामध्ये कामकाजाची पद्धत वेगळी आहे. पोलिसांना चोवीस तास सेवा द्यावी लागते. पोलिसांना आपलं काम करत असताना आपल्या जीवाची, आपल्या फॅमिलीची पर्वा न करता आणि प्रसंगी आपला जीव देखील अर्पण करून आपलं कर्तव्य करावं लागतं. एक मात्र असा व्यक्ती आहे की ज्याला आपल्या देशामध्ये आपला देश सण उत्सव आणि सगळ्या प्रकारचे आनंद साजरे करणारा जगातील एकमेव देश असा आहे. आणि या देशामध्ये आपण बघितलं की पोलिसांनाच कुठलाही सण उत्सव साजरा करता येत नाही.
सार्वजनिक सेवा जी जगातील सर्वश्रेष्ठ अशी सेवा आहे, सार्वजनिक सार्वजनिक सेवा, आणि या सेवेसाठी अहोरात्र वाहून येणारं जर कुठलं खातं असेल तर पोलीस खातं आणि पोलीस आहे. जगामध्ये सर्वश्रेष्ठ काम पोलिसाचं आहे, परंतु या पोलीस खात्याची प्रतिमा जनमानसामध्ये खूप वेगळी आहे. आपला देश पिक्चर पाहणारा देश आहे. जगामध्ये जर सर्वात जास्त पिक्चर जर कुठल्या खात्यावर आणि व्यक्तीवर निघत असतील तर ते पोलिसावर निघतात. आपण बघितलं आताचा लेटेस्ट पिक्चर सिंघम, सूर्यवंशी, प्रत्येक पिक्चर हिट होण्यामध्ये पोलिसांचं काम दाखवलं जातं आणि तो पिक्चर खूप मोठ्या प्रमाणात हिट होत असतो. या पिक्चरमध्ये दाखवलं जातं तर काय, तर असा एक पोलीस अधिकारी असतो किंवा पोलीस असतो जे जो या समाजातील दुर्गुण, या समाजातील वाईट प्रवृत्ती यांच्याशी लढत असतो आणि तो समाजामधील दुर्गुण, वाईट प्रवृत्ती, समाजातील विकृत व्यक्ती यांच्याशी लढता लढता तो आपल्या प्राणाचं देखील अर्पण करत असतो. अशा प्रकारचा पोलीस आपल्या सगळ्यांना पाहायला आवडतो आणि प्रत्येक पिक्चर हिट होताना देखील आपण पाहिलेला आहे. परंतु पोलिसाविषयी आपली जी प्रतिमा आहे, आपलं जे जनमानसामध्ये त्यांचं जे मत आहे ते मत जर पाहिलं तर खूप वेगळं मत आहे. पोलीस खात्याविषयी, त्यांच्या कामाविषयी या ठिकाणी मी महत्त्व सांगितलं, परंतु एवढं असून देखील पोलीस खात्याविषयी जर आपल्या जनमानसामध्ये त्यांची जर प्रतिमा असेल तर ती प्रतिमा अशी आहे की पोलीस हे काम करत नाहीत, पोलीस वेळेवर येत नाहीत, पोलीस त्यांचं काम करत असताना दबावाला बळी पडतात, ज्या बाजूने पैसे दिले जातात त्या बाजूने पोलीस काम करतात किंवा पोलीस भ्रष्टाचार करतात, अशा प्रकारची प्रतिमा आहे. बरोबर की नाही? परंतु ही जी प्रतिमा आहे ती एकदम खोटी आहे असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. पोलिसांना आमिष दाखवणारे कोण आहेत? पोलिसांना पैशाचं आमिष दाखवणारे आपणच आहोत. आपण बघितलं, एखादी गाडी चालवत असताना आप आपण नियमाचे पालन करत नाही आणि ज्यावेळेस पोलीस आपल्याला पकडतात त्यावेळी पहिला आपला शब्द असतो की साहेब काहीतरी करून यामध्ये मार्ग काढा. नियम तोडणारे आपण आहोत. या देशातील जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना निवडून देणारे आपण आहोत. गुंड प्रवृत्तीचे लोक निवडून जातात आणि ज्या ठिकाणी त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे पैसे नसतात पण पाच वर्षामध्ये ते कोट्याधीश झालेले दिसतात आपल्याला. यांना आपण जाब विचारत नाही, परंतु एखादा पोलीस जर शंभर रुपये घेताना कुठं सापडला तर त्याची एवढ्या मोठ्या प्रमाणात बातमी पसरवली जाते की जणू काय तो दुश्मनच आहे. परंतु पोलिसांना आमिष दाखवणारे, पैसे देणारे आणि त्यांना त्यांच्याशी भांडणारे, उद्धटपणे वागणारे आपणच आहोत. तर या पोलीस प्रतिमेविषयी आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे की सर्वात जास्त काम करणारी, राष्ट्राचं जे काम आहे, राज्याचं जे काम आहे ते सगळ्या सगळ्या राष्ट्र ज्या कामामुळे चालतं ते सगळ्यात एक नंबरचं जर कुठलं काम आहे तर ते पोलीस प्रशासनाचं काम आहे. आपण बघितलं, पोलीस काम करत असताना त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवले जातात, वेगवेगळ्या प्रकारच्या केसेसमध्ये त्यांना दबाव आणला जातो. हा दबाव जातीय, धार्मिक, पाक्षिक अनेक प्रकारचे दबाव असतात आणि आपल्याला या पोलीस खात्याकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत की पोलिसांनी खूप चांगल्या प्रकारचं निपक्षपातीपणे काम केलं पाहिजे. परंतु माझा असा अनुभव आहे की कुठलंही काम करत असताना जर पोलिसांना त्यांच्या मॅन्युअलप्रमाणे किंवा कायद्याप्रमाणे काम करायचं असेल तर त्यांना पंचाशी किंवा साक्षीदाराची खूप गरज असते. परंतु आपण बघितलं की एखाद्या रस्त्यावर अपघात होतो आणि त्या अपघाताला बघण्यासाठी जवळपास शंभर एक लोक दिसतात, परंतु ज्यावेळेस साक्षीदारासाठी पोलीस आपल्याकडे येतात की तुमचं नाव काय आहे, तुम्हाला तुम्ही ही घटना पाहिली का, तर त्या ठिकाणी त्या शंभरापैकी एक जणी साक्षीदार त्या ठिकाणी मिळून येत नाही. आणि आपल्याला या पोलीस खात्याविषयी खूप अपेक्षा आहेत, त्यांच्याकडून न्यायाची, समाजामध्ये समतेची, समाजातील देशातील एकात्मतेची आपल्याकडून त्यां त्यांना अपेक्षा आहे. परंतु आपण काय करतो, आपण कुठल्याही पोलीस खात्यातील कामाला कुठल्याही प्रकारची मदत करत नाही. आपल्याला कोर्ट कचेऱ्या, पोलीस स्टेशन याची पायरी नको आहे. आपल्याला देशामध्ये, समाजामध्ये न्याय प्रस्थापित करायचा आहे तर तो पोलिसांनीच प्रस्थापित केलं पाहिजे, असं आपलं प्रत्येकाचं वैयक्तिक मत आहे. मी अनेक अशा घटना बघितलेल्या आहेत की ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, जे फिर्यादी आहेत ते देखील कालांतराने असं म्हणतात की साहेब या घटनेशी आम्हाला काही देणं घेणं नाही, ते तुम्हीच बघा. म्हणजे पोलिसांनी जो न्याय न्याय देण्याचा, जे काही समाजामध्ये विकृत प्रवृत्ती आहे ते हटवण्याचा फक्त पोलिसांनीच ठेका घेतलेला आहे. आपण कुठल्याही प्रकारचं त्या त्यांना जबाबदार नाहीत, असंच आपल्याला सर्वांना या ठिकाणी जाणवताना दिसून येत आहे. तर ही जी प्रतिमा आहे ती बदलली पाहिजे. नवीन पोलिसांनी आता एक आपल्या सर्वांसाठी एक योजना आखलेली आहे की ती म्हणजे कम्युनिटी पोलिसिंग. कम्युनिटी पोलिसिंग म्हणजे तुम्ही पोलिसांना मदत केली तर या देशातील जे काही गुन्हे आहेत त्या गुन्ह्याचं त्या गुन्ह्याला कन्व्हिक्शन होण्याचं देखील प्रमाण वाढणार आहे आणि समाजामध्ये, देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये जे काही पोलिसांचं काम आहे, कायदा सुव्यवस्था राबवणं, शांतता टिकवणं, सर्व जाती धर्म यांच्यामध्ये एकात्मता टिकवणं, या कामाला तुमच्यामुळे मदत होणार आहे. तर आपण या पोलिसांच्या कामाला पाठबळ दिलं पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे. आपण पाहिलं की पोलिसांच्या विषयी आपली वेगळी प्रतिमा आहे, परंतु पोलिसांचं जे काम आहे ते जगामध्ये सर्वश्रेष्ठ असं काम आहे. मी त्याचं उदाहरण तुम्हाला आत्ताच दिलं की जगामध्ये जर पिक्चर निघत असतील तर नव्वद टक्के पिक्चर हे पोलिसांच्या प्रतिमेवर, त्यांच्या कार्यावर निघतात आणि ते हिटही होतात खूप मोठ्या प्रमाणात. आपण खूप मोठ्या आनंदाने जातो, पिक्चर बघतो, खूप भारी आहे, परंतु पोलिसाची जी जनमानसातली प्रतिमा आहे ती आपण व्यवस्थित ओळखत नाही. आपल्याला न्याय पाहिजे, कायदा सुव्यवस्था पाहिजे, शांतता पाहिजे, परंतु ते पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून पाहिजे. आपण पाहिलं की पोलिसांना सर्वजण या ठिकाणी मीडिया आहे, आपण जनता पण आहे त्यामध्ये सामील. पोलिसांचं खच्चीकरण करण्याच्या मागे आपण सर्वजण लागलेलो आहोत. पोलिसांना कुठल्याही कामामध्ये व्हिडिओ शूटिंग करायचं, ते काम करत असताना त्यांना दबाव द्यायचा, परंतु आपण हे विसरतो ते काम त्यांचं नसून आपल्या देशाचं, या जनतेचं, या समाजाचं काम आहे. पोलिसांना सर्व माहीत आहे की पोलिसांचं तुम्ही खच्चीकरण करणार, त्यांना दबाव टाकणार, त्यांच्याविषयी जनमानसामध्ये बातमी वेगळ्या प्रकारची छापणार, परंतु पोलिसांना हे ट्रेनिंग दिलेलंच आहे की तुम्ही हे सर्व करणार तरी देखील पोलीस हे सर्व काम तुम्हाला तुमची कायद्याची जागा दाखवून देणारच. आपण असे बरेचसे उदाहरण बघितलेले आहेत. मोठे मोठे राजकीय नेते असोत, मोठे मोठे गुंड प्रवृत्तीचे गुंडे गुंड असोत, त्यांना भरपूर मोठ्या प्रमाणात लोकांचं पाठबळ होतं, पैशांचं पाठबळ होतं, राजकीय पाठबळ होतं, परंतु पोलिसांनी त्यांचं काम चोख करून त्यांना कायद्याची जागा दाखवून ते जेलमध्ये असल्याचं आपण पाहिलेलं आहे. पोलिसांना अपेक्षित आहे तुमच्याकडून, तुम्ही पोलिसांना दबाव देणार, त्यांच्याविषयी वाईट प्रकारचे भावना व्यक्त करणार, समाजात वाईट प्रकारचा संदेश पसरवणार, परंतु पोलीस त्यांचं काम कधीही सोडणार नाही. कायद्यात प्रत्येक गोष्ट बसवून तुम्हाला कायदेशीर कायद्याचा जो धाक या देशात समाजात असला पाहिजे तो पोलीस तुम्हाला दाखवणारच. तसं सांगायचं तात्पर्य एवढंच की हे जेवढं महान काम आहे तेवढं कुठलंही काम पोलिसापेक्षा महान काम नाही. तर या महान कामामध्ये आपण जनतेनं सहभागी होऊन पोलिसांचं खच्चीकरण न करता त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये आपण सहकार्य केलं पाहिजे आणि पोलिसांची प्रतिमा आणि पोलिसांचं जे कायदा सुव्यवस्थेचं शांतता राखण्याचं जे काम आहे त्याला आपण पाठबळ केलं पाहिजे. एवढं बोलून मी माझे श- दोन शब्द संपवतो. धन्यवाद.